हिंदू खाटीक समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा अकोला येथे संपन्न. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना, नवी दिल्ली, रजिस्टर S31375, जिल्हा शाखा अकोला द्वारा आयोजित हिंदू खाटीक समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय व महामेळावा अकोला येथील गुरुकृपा मंगल कार्यालय येथे 9 डिसेंबर 2024 ला उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संघटनाचे अकोला जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष पोलीस पाटील संतोष माकोडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संघटनेचे राष्ट्रीय महासंरक्षक विश्वनाथ गोतरकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष विश्राम पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष विजयराव गालिंदे, अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, राष्ट्रीय महासचिव हिरामन क्षीरसागर, प्रदेश अध्यक्ष प्रवीण गालिंदे, महिला प्रदेश अध्यक्ष शीतलता इंगवले, प्रदेश कार्य अध्यक्ष विशाल कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष योगेश गोतरकर, महिला प्रदेश उपाध्यक्ष स्मिताताई दुर्गे, प्रदेश सचिव नंदकुमार गालिंदे आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंदू गोतरकर व साक्षी गवई यांनी, तर आभार प्रदर्शन माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर हरणे यांनी केले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी अमोल खिराडकर. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.